आज शिवसेना पक्षाकडून शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये नागरिकांसाठी विविध योजनांचं महाशिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराच्या माध्यमातून नवीन मतदार नोंदणी मध्ये नवीन मतदार नोंदणीत नाव दुरुस्ती, तसेच उज्ज्वला गॅस, तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, KYC, Ayushman Bharat card, पंतप्रधान स्वनिधी, बांधकाम नोंदणी, रेशन कार्ड दुरुस्ती, आधार कार्ड, खास करून आधार कार्डवर बरेचशा चुका आहेत, तर आधार कार्डवरच्या चुका दुरुस्ती करण्याचं, आधार कार्ड दुरुस्ती, ज्येष्ठ नागरिक कार्ड व राज्य सरकार, केंद्र सरकारच्या ज्या काही विविध योजना आहेत त्या योजनांचा लाभ देण्याकरता शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल, आज हे शिबिर 11 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. या शिबिरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा प्रतिसाद भेटत आहे. हे आज या माध्यमातून रोज 1,500 ते 2,000 अशा पद्धतीनं लोक येतील आणि त्यांची नियोजन करण्याकरता शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, काही आम्हाला कॉम्प्युटर ऑपरेटरची मदत करण्याकरता काही युवकांची मदत घेऊन त्यांच्या सर्व सहकार्यातून अशा पद्धतीचं शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे.
बापू, यापूर्वी सुद्धा आपण अशा प्रकारचे शिबिर आयोजित केले होते, त्याला
लाडकी बहीण योजना ज्यावेळेस आली होती त्यावेळेस सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आपण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून देण्याचं काम केलं होतं. त्यावेळेस 15,000पेक्षा जास्त महिलांचे फॉर्म आपण या कार्यालयातून भरले होते. त्याचमुळं इथं प्रचंड मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतोय. लाडक्या बहिणी योजनेचे जे KYC राहिल्या होत्या त्या करून देण्याचं काम आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या स्कीमच्या संदर्भातलं काम आहे. मी संपूर्ण शहरवासियांना असं आवाहन करतो की या 4 दिवसामध्ये आपण इथं शिबिराचा लाभ घ्यावा आणि जर चौथ्या दिवशी सुद्धा गर्दी राहिली तर पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी परत शिबिर कंटिन्यू करण्यात येणार आहे, एवढं मी आजच आवाहन करतो.
बापू, यापूर्वी आपण एक अभिनव असा उपक्रम राबवला होता की कुटुंबाचे फोटो काढायचे आणि त्याला कसा प्रतिसाद मिळाला, काय नागरिकांची त्यावेळेची प्रतिक्रिया होती?
बघा, आपण आपल्या भागातील लोकांच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मदत करण्याची, त्यांना सहकार्य करण्याची, त्यांचे फॉर्म भरून देण्याची अशा वेगवेगळ्या योजना करत असतो. आपण एक आठवण करून दिली, आम्ही नागरिकांचा ग्रुप फोटो काढून देणं, फॅमिलीचा फोटो काढून देण्याची एक हे आणली होती. त्या माध्यमातून 650 कुटुंबांचे फॅमिली फोटो काढून देण्याचा मी त्यावेळेस एक संकल्प केला आणि त्यामध्ये ज्या ज्या लोकांनी फोटो काढून घेतले, मला आज या आठवणीनं त्यांच्या घरी गेल्यानंतर लोक सांगत असतात, त्यांच्या मुख्य शोकेशमध्ये ते फोटो लावलेत आणि कदाचित त्यातला एखादा व्यक्ती त्यांच्यावर आज नसताना ते आवर्जून सांगतात की त्यावेळेस हा फोटो अमोल आपण आपल्यामुळं काढला, आज आमचे वडील आमच्यासोबत नाहीत, पण तुम्ही त्यावेळेस उपक्रम राबवला, त्यामुळं आज त्यांचा फोटो आमच्या संग्रही राहिला. अशा अनेक आठवणीच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न करत असतो. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे मानून शिवसेना, तुम्हाला माहीत आहे, बाळासाहेबांनी आदेश केला की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धर्तीवर शिवसेना काम करते. त्याचाच भाग म्हणून आम्ही अशा पद्धतीचं शिबिर करत आहोत. आता आरोग्य शिबिर होणार आहे. गेल्या 2 महिन्याखाली रक्तदान शिबिर झालेलं आहे. ज्या कुणाला रक्तदात्यांना हे रक्तदान करायचं होतं आणि ज्यांना रक्ताची गरज आहे, या दोघांना सुद्धा त्यांची सोय करण्याकरता आपण कार्य करत असतो.
एक सेकंद.